Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
की तुम्ही या नोटीस देता, आता सण उत्सव काय फक्त एका समाजाचे नसतात, हिंदूंचेच नसतात, बाकीचे सण उत्सव असतात. मागच्या वर्षी ईदगाह मैदानवरती ते फिलिस्तीनचा झेंडा फडकवला. कोण फिलिस्तीन, कसला फिलिस्तीन, त्याचा नकाशा सुद्धा माहित नाही कोणाला. आणि त्याचं काय कारण आहे नका झेंडा फडकवायचा? ठीक आहे, त्यानंतर गुन्हा दाखल झाला, पण फडकवायचं कारण काय हाच माझ्यासमोर सर्वात मोठा प्रश्न असतो. म्हणजे दुसऱ्या देशाचा कुठल्याही प्रकारचा आपल्याला पुळका असायचं काय कारण आहे? म्हणजे तो काय चांगला आहे वाईट यानंतरच आहे, त्याचे काय विचार आहेत हा नंतरचा भाग आहे, पण त्याचा झेंडा इथे येतो कसा हा देखील फार मोठा तुम्हाला सांगतो म्हणजे आपल्याकरता विचार करण्याचा भाग. आणि म्हणून त्यांना अधिकाऱ्यांना म्हटलो की तुम्ही आता परत नमाज होणार आहे, ईद होणार आहे, तर तुम्ही किती लोकांना नोटीस बजावल्या? नाही बजावल्या म्हणले. तर किती बजावल्या? नाही बजावल्या म्हणले. म्हणजे त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं उत्तर नव्हतं, कारण त्यांनी बजावल्याच नव्हतं. म्हणजे फक्त आपल्याला टार्गेट करायचं आणि आपल्याला नोटीस काढायचं हे त्यांचं सातत्यानं कुठंतरी आपल्याला टार्गेट करून प्रयत्न सुरू असतात. त्यामुळे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.